आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे रण तापले. सत्ताधारी विरोधक आमने सामने, प्रतिष्ठेची लढाई शिगेला. जत तालुक्यातील 9 जिल्हा परिषद गट, 18 पंचायत समिती गणासाठी 7 फेब्रुवारी रोजी मतदान होत असून या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे व ठाकरे गट, जनसुराज्य पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या असून प्रचाराचा जोर कमालीचा वाढला आहे. भाजपचे आमदार श्री गोपीचंद पडळकर व जतचे नगराध्यक्ष डॉ. रवींद्र आरळी हे आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस प्रचारात व्यस्त आहेत. केंद्र व राज्यात भाजपचीच सत्ता असल्याने विकासकामे आम्हीच मार्गी लावू शकतो असा दावा करत उमदी येथे मोठ्या MIDCची मंजुरी, सर्व सुविधांनी युक्त बस डेपो, पशुवैद्यकीय महाविद्यालय व प्राणी संग्रहालय उभारणीची आश्वासने देण्यात येत आहेत. तसेच जत तालुक्यातील पूर्व भागातील वंचित 65 गावांचा पाणी प्रश्न बंदिस्त पाईपलाईनद्वारे म्हैसाळ योजनेतून सोडवल्याचा दावा भाजपकडून करण्यात येत असून या योजनेचे सुमारे 90% काम पूर्ण झाले असल्याचे सांगण्यात येत आहे. वर्ष अखेरीस पूर्व भाग पाणीमय केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा ठाम इशाराही देण्यात आला आहे. मात्र प्रचाराच्या या धडाक्यात राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना मूळ सभासदांच्या नावावर करण्याबाबत आमदार पडळकर यांनी यापूर्वी घेतलेली आक्रमक भूमिका सध्या गायब झाल्याची चर्चा तालुक्यात रंगू लागली आहे. याबाबत आमदार पडळकर काहीही बोलताना दिसत नसल्याने विरोधकांकडून सवाल उपस्थित केले जात आहेत. तसेच आमदार निवडून आल्यापासून तालुक्यात जातीय राजकारण वाढल्याची चर्चाही जोमात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती तमनगौडा रवी पाटील, मनसूर खतीब, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे आदींनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली असून भाजपवर तीव्र टीका केली जात आहे. राज्यावर 10 लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर असताना व ठेकेदारांना 90,000 कोटीपेक्षा अधिक देयके थकीत असताना स्थानिक प्रश्नांवर न बोलता केवळ सत्तेचा उल्लेख केला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडी करत आहे. शिवसेना शिंदे गटानेही स्वतंत्र भूमिका घेत भाजपवर श्रेयवादाचा आरोप केला आहे. जत तालुक्यातील पाणी योजना, MIDC, RTO कार्यालय, बस डेपो आदी विकास कामे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे व त्यांच्या मंत्र्यांनीच मार्गी लावल्याचा दावा करण्यात येत आहे. साहेबांनीच दिल्याने त्या आज शिंदे गटाच्या पाठीशी असल्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, अंकुश वाळे, सलीम गवंडी यांनी केले आहे. या निवडणुकीत माजी मंत्री नामदार महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची व माजी मंत्री नामदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सौ सावित्री रवी पाटील व भाजपच्या उमेदवार सौ भाग्यश्री संजय तेली यांच्यात काट्याची लढत रंगली असून तालुक्यात अनेक ठिकाणी दुरंगी तिरंगी सामना पाहायला मिळत आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणावर ऊसतोड कामगार ऊस हंगामासाठी बाहेरगावी असल्याने त्यांचा मतदानावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही विकास, श्रेयवाद, आरोप प्रत्यारोप आणि प्रतिष्ठेच्या संघर्षामुळे चुरशीची ठरणार हे मात्र नक्की.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.